श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, असा कोणताच क्षण नाही की त्यांनी मला सांभाळले नाही. असा कोणताच क्षण नाही की त्यांनी मला सांभाळले नाही. अक्कलकोट दूर असू शकते पण अक्कलकोटचे स्वामी नाही. अक्कलकोट दूर असू शकते पण अक्कलकोटचे स्वामी नाही. अक्कलकोटचे स्वामी नाही. स्वामी भक्त, खरं तर प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असते आपण अक्कलकोटला जाऊ, पण अक्कलकोटला जेव्हा स्वामींचं बोलावणं येतं तेव्हाच खऱ्या अर्थाने आपलं जाणं होतं. पण तरीही काही भाविक असे आहे ज्यांना अक्कलकोटमध्ये जन्म मिळाला आहे. रोजच्या रोज तिथे सेवा करण्याची संधी पण प्रदान होते. या व्यतिरिक्त बरेच भाविक असे असतात जे दरवर्षी अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतात. पण त्यापैकी असेही काही भक्त असतात ज्यांना अतुनाट इच्छा असूनही त्यांना अक्कलकोटला जाता येत नाही. काही ना काही कारणास राहून जातं. तर तुम्हीही निराश होता कामा नाही. स्वामींना भेटण्यासाठी फक्त अक्कलकोटला जाणं गरजेचं असतं असं कुठेच लिहिलेलं नाही. पण जेव्हा डोळे झाकून स्वामींची आठवण काढतो, मनापासून स्वामींना हाक मारतो, तेव्हा आपल्याला स्वामी भेटत असतात. मग चला तर आपण आजचा संदेश काय आहे ते जाणून घेऊया. म्हणजे आपल्याला स्वामींजवळ जाण्याची अजून एक संधी प्रदान होईल. तर स्वामी भक्तो, स्वामी आपल्याला भक्तांना सांगतात, अरे काही वेळा ही नियती तुला अनपेक्षित संकट देतील. काही वेळा ही नियती तुला अनपेक्षित संकट देतील. ते फक्त आपण कोण आणि फरक कोण याचीच ओळख पटवून देण्यासाठी. कारण चांगल्या काळात तर सगळी तुझीच असतात, पण जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र तुला कळतं तुझी खरी माणसं कोण आहे, खोटी कोण आहे. खरी माणसं कोण आहे, खोटी कोण आहे, त्यावेळेस तुझ्या लक्षात येतं, अरे एवढ्या साऱ्या गोटावळ्यात फक्त बोटावर मोजणी इतकीच तुझी आहे. आणि म्हणूनच नियती जी संकटे तुझ्यासमोर उभी करते त्याला नाकारण्यापेक्षा त्याला स्वीकार कर आणि त्याच्यातून अनुभव घेऊन पुढे चालायला शिक. अरे तुझ्याबद्दल कोणी काहीही बोलू दे, ते फार मनावर घेऊ नको, त्याच्याशी प्रतिवादही करू नको. कारण मनात एकदा ही वाद आला त्यानंतर द्वेष आपोआप येतो आणि जिथे द्वेष येतो तो तुला शांतता प्रदान करू शकत नाही. हा द्वेष तुला उद्ध्वस्त करण्यासाठी येतो. म्हणून स्वतःला उद्ध्वस्त करायचं नसेल तर द्वेष आणि राग त्यासोबतच अंतर ठेवून राहत जा. म्हणूनच काही गोष्टी काही गोष्टी तुझ्या भल्यासाठी सोडून द्यायला शिक. हा, पण जिथे तुझी चूक नाही तिथे मात्र झुकू नको आणि जिथे तुला सन्मान नाही तिथे मात्र तू थांबू नको. तिथे मात्र तू थांबू नको. पण अशा वेळेसही ना तक्रार करायची ना वाद घालायचा. फक्त हळूच त्या ठिकाणाहून बाजूला जायचं आणि स्वतःचं अस्तित्व स्वतःच जपायचं. त्या ठिकाणाहून बाजूला जायचं आणि स्वतःचं अस्तित्व स्वतःच जपायचं. अरे, एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जातं असं म्हटलं जातं. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जातं असं म्हटलं जातं. पण तरीही कधी कधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी काही वेळ जाऊ द्यावाच लागतो. काही वेळ जाऊ द्यावाच लागतो आणि त्याच कालावधीमध्ये तुला चांगलं काय, वाईट काय ह्या गोष्टीचीही जाणीवही होती. म्हणूनच वेळेलाही थोडासा वेळ दे सावरण्यासाठी. अरे, तुझ्या विज्ञानाच्या युगात चुकीच्या पासवर्डने मोबाईलसुद्धा उघडत नाही. मग एखाद्याच्या चुकीच्या वाईट कर्मामुळे सुखाचे दरवाजे कसे रे खुले होतील? त्यासाठी कर्म हे जपावेच लागणार. चांगले कर्म हा सुखाचे पासवर्ड आहे, सुखाचा पासवर्ड आहे असं म्हणायला हरकत नाही. चांगले कर्म हा सुखाचा पासवर्ड आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून कर्म चांगले ठेव. अरे, फक्त देवपूजा करून देव प्रसन्न कधीच होत नाही रे. त्यासोबत तुझी कर्म कशी आहे तो देव रोजच्या रोज बघत आहे. म्हणून स्वतःची कर्म जपायला शिक. भक्तीला दोन मार्ग असतात. तू जी भक्ती करतो ना तिला दोन मार्ग असतात. जिथे तू तुझ्या प्रामाणिकपणाने आणि प्रयत्नांनी तुझ्या स्वतःच्या शक्तीचा पलीकडील शक्ती आकर्षित करू शकतो. ती शक्ती म्हणजे भगवंताची नामाची शक्ती, आमच्या नामांची शक्ती. अरे, काल तुला जमलं नाही म्हणून आज धीर सोडू नको. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो, नवीन आशा घेऊन येतो. म्हणून आलेली संधी सोडू नको. प्रामाणिकपणाने प्रयत्न तू सोडू नको. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेशमध्ये आपल्याला खूप छान आणि मोलाची गोष्ट शिकायला मिळाली. ती अशी की खरंच आपल्या वाट्यालाही कधी कधी एखादा दिवस असा उगवतो की सगळं काही संपलं आहे, सगळं काही सोडून द्यावं असं वाटतं आणि चुकीच्या गोष्टींमध्ये किंवा आपण न्यूज पेपरमध्ये वाचत असतो, बऱ्याच जण निराश झाल्यामुळे आत्महत्या देखील करतात. बघा, त्या मनाची काय अवस्था होत असेल. त्यामुळे आपलं मन आपल्या हातात असायला हवं. आपलं मन आपल्या हातात असेल तेव्हा खऱ्या अर्थाने चुकीचे विचार येत नाही. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.